मी त्यांना सांगितलं पण होतं की तुम्हीच माझे उमेदवार आहे, पण त्यात असं झाल्यामुळं त्यांना थोडंसं वाईट वाटलं त्या गोष्टीचं. माझ्या मनात बापू होते, काल रात्री माझ्या स्वप्नात ते आले.
त्यावेळेस दादाजींनी आमची दोनदा तीनदा भेट झाली आणि अनेक प्रकारच्या संवाद झाला, त्यावर कुठल्या प्रकारचं भाष्य झालं नाही. दादांनी सांगितलं तुमची नाराजी दूर करू एवढंच मला सांगितलं.
आता आमच्या आदरणीय बापू आता खरं तर तेच माझे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असते, पण आता मी त्यांना सांगितलं पण होतं की तुम्हीच माझे उमेदवार आहे, पण त्यात असं झाल्यामुळं त्यांना थोडंसं वाईट वाटलं त्या गोष्टीचं. माझ्या मनात बापू होते, काल रात्री माझ्या स्वप्नात ते आले, बापूंची संधी हुकली. मी बापूंनाच तिकीट देणार होतो, पण आता काय पर्याय नाही. एक मार्मिक बोर्ड लावला, पण बापू संघटनेचे जुने नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखालीच आपण नगर परिषद नगरपंचायत त्यांनाही मी बरोबर घेऊन येणार आहे लोणीपासून चालत चालत, आणि बोर्ड त्यांच्या हातानेच परत खाली घेऊ, आम्ही काय काळजी करत नाही.
ती नाराजीने एक बोर्ड लिहिला मी. दादांनी त्यावेळेस सांगितलं होतं की बाबा एक साधारण पाच सहा महिन्यामध्ये एक दोन भाषणामध्ये किंवा असा असा प्रकारचं आरक्षण निघाल्यानंतर मी समजा लोणी येऊन त्या संदर्भात तो बोर्ड लिहिला, शाळा सुटली पाटी फुटली, आई मला दादांनी मारलं आणि दादांचं वाक्य खरं ठरलं, अशा प्रकारचा बोर्ड लावला होता. त्यात काय कुठल्या प्रकारचा गैरसमज करण्यासारखं काही नव्हतं, पण एक मला वाटलं म्हणून ती इच्छा व्यक्त मी फक्त बोर्डच्या माध्यमातून केली. त्यावेळेस दादाजींनी आमची दोनदा तीनदा भेट झाली आणि अनेक प्रकारच्या संवाद झाला, त्यावर कुठल्या प्रकारचं भाष्य झालं नाही. दादांनी सांगितलं तुमची नाराजी दूर करू एवढंच मला सांगितलं.